नमस्कार, मी Sunita Patil, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. माझा आवाज गेलेला आहे कारण थोडं थंड वातावरण आहे आणि थंड मला सहन होत नाही. सो त्याच्यामुळे पहिला परिणाम होतो तो सरळ माझ्या घशावर. आणि खुश आहेत सगळे माझा आवाज बसला आहे म्हणून, कारण आता ओरडणार नाही ना मी कोणावरती, म्हणून. बघू किती यांची खुशी कुठपर्यंत थांबते. असू दे. सो आता आम्ही खूप असे छान अशा लोकेशनवरती आलेलो आहोत. तुम्ही बघत आहात मागे कशी हिरवळ आहे पूर्ण, तुम्हाला दाखवते. लागलेलं आहे. आणि हा ह्या, ह्या व्यक्तीला बघून ठेवा, ह्या व्यक्तीला ह्या व्यक्तीने मला खूप खूप परेशान केलं आहे. माझा आवाज बसलाय म्हणून पहिला क-, कोण खुश झाला असेल तर ही व्यक्ती. हे आमचे हे आमचे कॉस्ट्युम डिझायनर आहेत हे, आणि ह्यांची मिसेस असते पण सिद्धी आज आलेली नाही आहे. आणि आपला नाश्ता काय आहे बघूया. नाश्ता काय आहे? ओ, थेपला अँड दही. गुड. दही थंड आहे पण मी खाणार आहे. So what a beautiful location. हे आहेत आमचे फोटोग्राफर दादा. आज आमचे फोटोग्राफर दादा पण एक रोल करणार आहेत. काय झालं? आणि आहेत आमचे दीपक दादा.
आता आवाज गेला होता, लगेच आला का आवाज?
आहे कुठे बसलाय चांगलाच. हे ईपी आहेत, हे ईपी आहेत ना, हे खूप त्रास देत आहेत. हे सांगतायत मला इस्त्री करा कपड्यांना आणि इस्त्री द्या सगळ्यांना. आता तुम्ही सांगा, इथे ऑलरेडी कामाला लागलेले आहेत, एक टेबल आहे, एक इस्त्री आहे, आणि हे म्हणतायत आमच्याकडनं की इस्त्री करा आणि कपडे पटका पटक पाठवा.
आर्टिस्ट जास्त आहे, त्यामुळे मदत करा त्यांना.
मग इस्त्र्या पाच सहा पाहिजे होत्या ना.
बरं, तुम्ही आता ती पद्धत सांगितली अशी अशी ती.
अच्छा, अशी अशी करून करूया.
नाही नाही, ते तुम्ही करून दाखवा अशी अशी पद्धत.
बरं ठीक आहे, तसेच कपडे इस्त्री करतो आता, थांबा.
हा, दाखवा दाखवा दाखवा.
तर हे असा आमचा छळ चाललेला आहे.
Demo please, demo please.
नाही आता डेमो नाही, आता मूड नाही आहे, नंतर ना.
पेमेंट आहे पण ते
बरं, अरे अख्खाच घे ना प्ले पेमेंट नाही, अरे अख्खाच पेमेंट घे ना तू.
फंबाल फंबाल आर्टिस्ट.
फम फम फ-, फ-, फम्मल झाला, फम्मल.
फंबाल फंबाल फंबाल.
सो अशा पद्धतीने आपलं कामाला सुरुवात, म्हणजे प्री वर्क चालू आहे. व्हॅनिटी आपली इथे लागलेली आहे. आर्टिस्ट आपल्या मेकअप करत आहेत, ड्रेस तयार होत आहेत. आणि ही बच्चे मंडळी इकडे बसलेली आहेत. हे आमचे, हे बघा आमच्या मॅडम बघा, ह्या आमच्या मॅडम आहेत ना, ह्या सर्व डिपार्टमेंटमध्ये आहेत बरं का. ह्या आहेत आसावरी, ह्या आहेत ॲक्ट्रेस, ह्या आहेत डायरेक्शन डिपार्टमेंटच्या आणि प्रोडक्शनमध्ये सुद्धा तुम्ही यांना घेऊ शकता. या एक आमच्या आर्टिस्ट आहेत. आणि हे आमची बच्चे क मंडळी आहेत.
हाय.
हम्म. आणि हा मुलगा आहे ना, हा मुलगा हा मुलगा तुझं नाव सांग.
अथांग सागर मुजुमले पाटील.
हा, तू काय काय करतोस?
मला लाठीकाठी, तलवारबाजी, दांडपट्टा, सुळसुळ, गतचक्र सर्व येतं.
येस, तर हा ना खूप हुशार आहे आणि हा सर्व हत्यारं असं ना चालवतो. म्हणजे आपले जे मावळे करायचे ना ते सर्व हा शिकलेला आहे आणि खूप छान पद्धतीने तो हे करतो. आपण अं, बघू, आपण त्याचा कधी खेळ असेल ना तर नक्कीच आपण तो पण शूट करू. आणि आहेत आमची चिमणी, आणि एक आमची चिमणी तिकडे नाश्ता करते बघा, ती कोपऱ्यात बसले. ती जाम बडबडी आहे, तिची पण तुम्हाला मी भेट घडवून देईन बरं का. सो आता आम्ही कामाला लागत आहोत. नाश्ता झालेला आहे, कपड्यांची तयारी होत आहे आणि थोड्याच वेळात आम्ही सेटवर जाणार आहोत शूटिंग करण्यासाठी. So bye.